Ambernath मध्ये नगरपालिका निवडणुकीची जोरदार रणधुमाळी पाहायला मिळते आणि प्रचारामध्ये काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष प्रदीपदादा पाटील आहेत आणि स्वामीनगरमधून त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. कसा प्रतिसाद मिळतोय?
येथे हा आपण पाहायचा समक्ष हा जनसमुदाय, जिथे जिंकायला 2000 पाहिजे तिथे 2500 लोक त्यांच्या प्रचारात आहेत आणि हा निश्चय विजय हा यांचा निश्चित आहे. आणि नूतन पाटील हे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना वाढते प्रतिसाद मिळतोय. आणि स्वामीनगर हे काँग्रेसचे बालेकिल्ले झालेले आहेत आणि येथील तमिळ समाजाचे 2 उमेदवार दिल्याने त्यांना स्थानिक उमेदवार पाहिजे होता आणि ते त्यांना आम्ही दिलेले आहेत. पेरुमल यांचा मुलगा आणि आमचे जयशंकर यांच्या स्वपत्नी आणि आमच्या मिसेस नगराध्यक्षा आणि त्यांचा जो प्रतिसाद आहे मनीष म्हात्रे आणि पेरुमल यांचा, तो आज जनसमुदाय आपण पाहत आहात का आमच्या बरोबर किती आहेत, तर आपणच समजायचं आहे का आता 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 कोणाची नैया डुबणार आहे आणि कोणाची तरणार आहे या स्वामीनगरमध्ये.
नक्की स्वामीनगरमधून एक चांगला पाठिंबा मिळतो आपल्याला. सगळेच राजकीय पक्ष जे आहेत ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. काँग्रेसनं सुद्धा स्वबळाचा निर्णय घेतलेला आहे. काँग्रेसला स्वामीनगरनं नेहमीच साथ दिलेली आहे. शहरामध्ये कशा प्रकारे आपल्या प्रचाराचं स्वरूप राहील?
आज आम्ही पालेगाव, फणसीपाडा ह्या भागात फिरलेलो आहे. वन साईड आहे आमचा, एकतर्फी तिथे आम्हाला आमचा विजय दिसतोय. आणि आज Ambernath पश्चिममध्ये तर आम्ही स्वीप करून जाणार आहोत दोन्ही पक्षांना, जे मी ज्यांचं नाव घेऊ शकत नाही आहे, पण त्या पक्षांना आम्ही मात देणार आहोत वेस्टमध्ये. आणि ईस्टमध्ये पण नवरेनगर, महालक्ष्मी नगर, हरिओम पार्क, रॉयल पार्क या परिसरात, बी कॅबिनच्या परिसरात, मोरली पाडा परिसर आज आम्ही सक्षम उमेदवार दिलेले आहेत आणि आम्ही निश्चित आमचा विजय हा निश्चित आहे. कमीत कमी 14 ते 15 पॅनल आमचे निवडून येण्याची शक्यता आहे.
या निमित्ताने स्वामीनगरच्या जनतेला काय आश्वासित कराल तुम्ही?
मी त्यांना सांगतो का तुमचा घरचा उमेदवार मी दिलेला आहे, मी तमिळ समाजाचा उमेदवार दिले, बाहेरून आयात केलेले नाही. हे आपण पाहू शकता का 2 तमिळ उमेदवार दिलेले आहेत, कारण की त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार इथे 30 वर्षापासून त्यांचा अधिकार इथे हिरावून घेतलेला होता. 30 वर्ष यांना सतवलेलं आहे. आजही इथल्या कुठल्या मातेने सांगा का हमको पाणी देता इन लोग, कभी नाही देता. हे पाण्यासाठी आजही तरसतायत आणि त्या बाया आजही ओरडतायत. ज्यांना निवडून दिलं त्यांनी काही केलं नाही आहे. 30 वर्ष जो वनवास केलेला आहे तो पुन्हा जर 5 वर्ष यांना संधी दिली तर पुन्हा पुढचा 5 वर्ष वनवास जीवा येणार यांच्या वाट्याला. म्हणून सगळ्यांनी अभी नाही तो कभी नाही, बदलाव हे करणार म्हणजे करणार, Ambernath मध्ये बदल होणार म्हणजे होणार.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. अभी नहीं तो कभी नहीं म्हणजे आता काहीतरी बदल घडला पाहिजे याच ईर्षेनं, याच याच्याने हेतून काँग्रेस आता मैदानात उतरली आहे आणि एक चांगला प्रतिसाद स्वामीनगरमध्ये पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन सिद्धेश हरवटेचा मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.